आला तुम्ही बारामतीला डॅमेज कंट्रोल करताना दिसत आहे उतर उतरल्या उतरल्या दर्शनस्थानांकडे गेलेले होते एकूण बारामती जिंकण्याचं जींग नियोजन काय असणार आहे आणि महत्वाचे सगळे काही संपलेत असं आहे की आम्ही तीन पक्ष एकत्रित आलो आहोत आणि विशेषतः राष्ट्रवादीसोबत यापूर्वी आम्ही अनेक वेळा आमची फाईट झालेली आहे आम्ही अमोरासमोर लढलो त्यामुळे समन्वय आपल्याला साधावा लागतो तो समन्वय साधण्याचा आमचा प्रयत्न चालला आहे पण मी निश्चितपणे सांगेल की अतिशय चांगला समन्वय साधला जातोय विशेषतः कार्यकर्ते नेते हे एकत्रितपणे काम करण्याच्या मानसिकतेत आलेले आहेत आणि खूप चांगला रिस्पॉन्स सगळ्यांचा मिळतोय मला विश्वास आहे की आम्ही एकत्रितपणे निवडणूक लोक सर नेते एकत्र आलेत मात्र कार्यकर्त्यांची मन काही जुळलेली दिसत नाही अगदी आता बाहेर बंगल्याच्या बाहेर सुद्धा कार्यकर्ते बोलताना जोपर्यंत आम्हाला विधानसभेचा शब्द मिळत नाही तोपर्यंत काम करायच्या मानसिकतेत आम्ही नाही होत अशा प्रतिक्रिया आहेत कार्यकर्ता हा सैनिक असतो आणि सैनिकाचं एकच लक्ष असतं की आपले जे सेनापती आहेत त्यांच्याकरता आपल्याला लढायचं आहे सेनापतींचं काम असतं की आपल्या सैनिकांना योग्य दिशा द्यायची त्यामुळे त्यांनी या ठिकाणी जी भावना व्यक्त केली ती साहजिक आहे पण आज मला विश्वास आहे की आमच्या सगळ्या सैनिकांना आम्ही निश्चितपणे समजून सांगू शकू त्यांचे सेनापती देखील त्यांना योग्य प्रकारे सांगतील आणि सगळ्यांना न्याय मिळेल अशा प्रकारची व्यवस्था येत्या काळात आम्ही उभी करणार तुम्ही बांधल देखील उपस्थित होते का प्रवीण तुमच्या पक्षात का असं आहे की दादांशी माझे खूप जुने संबंध आहेत वैयक्तिक संबंध आहेत ते अनेक वेळा माझ्या घरी येतात ते बऱ्याच दिवसापासून माझ्या मागे लागले होते की तुम्ही इंदापूरला येता पण माझ्याकडे तुम्ही येत नाही त्यामुळे मी त्यांना कबूल केलं होतं की मी तुमच्याकडे चहा प्यायला येईल आणि म्हणून मी त्यांच्याकडे चहा प्यायला गेलो होतो आणि ते आमच्या सोबतच आहेत आमचे जुने सहकारी आहेत सर्व दैनिकांमध्ये आज ऍडव्हर्टाईज आलेले आहेत की मित्रांनो भ्रष्टाचारीच्या विरोधात कारवाई करेल एका एकाला जुमला पार्टी भरेल कसं वागतं काँग्रेसनं कॅम्पेन केल्या जाहिरातींचा आणि नेत्यांना घेतलंय भ्रष्टाचारी म्हणून आधी आरोप करून त्यावरून ही सगळी टीका करण्यात आली कॅम्पेनची लाई तुम्हाला एक सांगू का ज्याच्या स्वतःकडे नैतिक बळ असताना तोच अशा प्रकारे दुसऱ्याला भ्रष्टाचारी ठरवू शकतो त्यांच्याकडे नैतिक बळच नाहीये त्याच्यामुळे अशा प्रकारे त्यांनी किती कॅम्पेन केलं तरी तो केविलवाणा प्रयत्न ठरेल त्यापेक्षा जास्त काही नाही सर राज्यात दुष्काळाची परिस्थिती गंभीर झालेली आणि गावं बहिष्कार टाकण्याच्या काय सांगाल आम्ही सर्व सर्व गावांना ही विनंती करतो की आपण दुष्काळाचं नियोजन केलंय पाण्याचं नियोजन केलेलं आहे पिण्याचं पाणी पोचलं पाहिजे असं नियोजन केलं आहे दुष्काळ पडू नये म्हणून ज्या ज्या ठिकाणी आवश्यक आहे तेवढं पाणी राखून ठेवलं आहे पाण्याची सगळी गणितं आपण जुळवलेली आहेत त्यामुळे निश्चितपणे आमचं जरी निवडणुका असल्या तरी त्याच्यावर अतिशय क्लोज अशा प्रकारचं मॉनिटरिंग आम्ही करतो माझी सगळ्यांना विनंती आहे लोकशाहीची ही जी प्रोसेस आहे ही पाच वर्षातनं एकदा येते त्यामुळे लोकशाहीतली आपली संधी घालवणं हे चुकीचं ठरेल निश्चितपणे सरकार दुष्काळाच्या संदर्भात ज्या काही उपाययोजना आहेत त्या करत आहे आणि करणार आहे